नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी घनसावंगी बोलतीये. माझ्या या पवित्र भूमीवर ऊस लावून राज्य करत होता त्या बळीराजाची आई घनसावंगी. खूप काही बघितलंय या 25 वर्षात मी. एकरान ऊस कापून बांधावर फेकताना बळीराजाची लाचारी बघितलीये मी. रस्त्याच्या खड्ड्यामुळे माझ्या लेकी बाळींना त्याच रस्त्यावर बाळंतीण होताना त्यांच्या यातना सहन केल्या आहेत मी. रस्त्याच्याच अभावामुळे वेळेत दवाखान्यात न पोहोचल्याने मरणाऱ्या प्रत्येकासोबत मेलीये मी. आणि पोहोचले दवाखान्यात तरी असुविधांमुळे त्यांचे होणारे हाल पाहावे लागले, एवढी निष्ठूर झालीये मी. समृद्ध पोसण्या हा महाराष्ट्र अवघा, तरी स्वतःच्या लेकरांच्या शिक्षणासाठी रडत आहे मी. शिक्षण भेटावे थोडे तरी, परी नकोत लेकरं उघड्यावरी. माझ्या मतदारांनो, मी तुम्हाला तुमचा अधिकार मिळवून देण्यात असमर्थ आहे, कारण तुमच्यावर होणारा अन्याय तुम्ही निवडला आहे. तो सहन करू नका. निवडलेला अन्याय पलटून लावा. आता मला बदल हवाय. तुम्हाला समृद्ध करण्यासाठी मला ताकद द्या. येणाऱ्या 20 तारखेला माझं भविष्य तुमच्या हातात आहे. मतदान करा आणि यावेळी इतिहास बदला. एक नवीन समृद्धी पर्व आणा. निवडून द्या सतीश घाटगे पाटलाला, निवडून द्या. राजकारणातील माझं हे लेकरू एकटं प्रयत्न करतंय माझी लाज राखण्याचा. मला त्याची सेवक म्हणून गरज आहे आणि त्याला तुमची मदत हवी आहे. त्याला मत द्या आणि मुक्त व्हा या अन्यायातून.